नमस्कार, मी सोनाली देवरुखकर स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊसूद असा केशर शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. केशर शिरा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे 0.75 कप अगदी बारीक रवा घेतला आहे, 0.75 कप साखर, 0.75 कप तूप घेतले. मी ह्या कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घेतले. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे आहेत. मी हे सगळं समप्रमाणात घेतलं आहे. त्याच्यानंतर काही ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, याच्यामध्ये बदाम, त्याच्यानंतर काजू आणि मनुका आणि थोडेसे पिस्ता फक्त डेकोरेशनसाठी, आणि काजूचे असे तुकडे करून घेतले आहेत. ड्रायफ्रुट्स टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, फक्त मनुका टाकल्या तरीही चालतील. त्याच्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड आणि केशर शिरा आहे तर केसर घेतला आहे. जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही खायचा रंग वापरला तरीही चालेल. आता आपण बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती मी पॅन ऑलरेडी गरम करत ठेवलंय. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचंय, एक 2 ते 3 चमचे. तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण रवा टाकणार आहोत. आता आपण हा रवा मंद आचेवरती छान भाजून घ्यायचा आहे. याच्यात आणखीन 2 ते 3 चमचे आपण तूप टाकून घ्यायचे. थोडं थोडं करतच आपल्याला तुपात हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतोय तोपर्यंत आपण इथे पाणी गरम करत ठेवूया एका साईडला. शिरा बनवण्यासाठी तिप्पट पाणी घ्यायचं आहे. मी इथे 2.25 कप पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता याला छान उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्येच थोडेसे आपण केसराचे धागे सुद्धा टाकणार आहोत. केसर आत्ताच टाकते जेणेकरून पाण्याला छान कलर येईल. केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे केसर नसेल तर खायचा केशरी रंग तुम्ही पाण्यामध्ये टाकला तरीही चालेल. आता पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये आणखीन 2 ते 3 चमचे तूप टाकते आणि याच्यातच ड्रायफ्रूट्स सुद्धा भाजून घेते, म्हणजे रवा भाजता भाजता ड्रायफ्रूट्स सुद्धा भाजले जातील. तुम्हाला पाहिजे असेल तर दुसरीकडे एका पॅनमध्ये तूप गरम करून भाजले तरीही चालतील, तसंही चालेल, पण मी एकत्रच भाजून घेते रवा आणि ड्रायफ्रूट्स. पाण्याला छान उकळी आली आणि केसरचा रंग सुद्धा या पाण्यामध्ये छान उतरलाय. आता ही साखर आहे ती सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. पाक बनवायचा नाहीये, पण फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचे.
पाणीसुद्धा छान उकळलंय आणि आपला रवासुद्धा भाजून झालाय. आता पुढची प्रोसेस करायला घेऊया. आता जे पाणी उकळलं होतं ते पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे, अगदी थोडं थोडं. मी सध्या गॅस बंद करते कारण का हे पाणी टाकताना रवा हातावरती उडेल म्हणून थोडं थोडं टाकते. सगळं पाणी टाकून घेतलंय मी आणि मिक्स करून घेतलंय अशा पद्धतीने. गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी उरलेलं सगळं तूप आता टाकून घेते. मिक्स करायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या शिऱ्याला मस्त असा रंग आलाय. आणि अगदी मंद आचेवरती झाकण ठेवून याला 2 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाले आहे, झाकण उघडूया, चेक करूया. मस्त अशी वाफ याला आली आहे. मिक्स करायचे परत एकदा. आणि अगदी शेवटी आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे, एक अर्धा चमचा. आणि मी याच्यामध्ये थोडंसं एक पाव चमचा जायफळ सुद्धा टाकते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मला जायफळाचा स्वाद शिऱ्यामध्ये आवडतो म्हणून मी टाकते. मी असं किसून टाकते. मिक्स करायचे. आपला रवा कसा झाला हे कसं ओळखायचं, पॅनमधून हे सेपरेट व्हायला लागतं आणि कडेने तूप सुद्धा सुटायला लागतं. आता मी गॅस बंद करते आणि हे आता एका बाउलमध्ये काढून घेते. मी एका वाटीमध्ये असे ड्रायफ्रूट्स थोडेसे टाकून घेतलेत, दिसायला छान दिसतात म्हणून. आता हे काढून घ्यायचे, छान प्रेस करायचे. वाटीमध्ये काढून घेतलं. आता याच्यावरती एखादी डिश ठेवायची आणि पलटी करायची.
मस्त असा मऊसूत केशर शिरा बनवून तयार आहे. खूप टेस्टी लागतो. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.